फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्यासमोर.
हे दोन देतो काय, हे तीन देतो काय, हे नाही चालू. मी काय prakash ambedkar नाहीये, Prakash Ambedkar ओवेसी कुठून बघायचं तेच कळत नाही माहिती नाही. या बाजूचं इथून बघायचं काय, इथून इथून बरोबर कोणाच्या बाजूचे हे अजूनपर्यंत कळत नाहीये. कळेल.
तर जसं इतर जणांना नंतर पब्लिकली फिरणं कठीण झालं, तसं त्यांनाही सांगतो, माझ्या नादी, Vanchitच्या नादी लागू नका. आम्ही कपडे फाडण्यामध्ये एक्सपर्ट आहोत.
त्यांनी का लग्नासाठी नकार दिला आणि त्यांना जे काही हुंड्यात अपेक्षित होतं तर चर्चा करायची होती, ती न मिळाल्यामुळे कदाचित त्यांनी लग्न तोडलं असावं.
वंचित बहुजन आघाडीच्या नादी लागू नका, नाहीतर कपडे फाडण्यामध्ये वंचित बहुजन आघाडी ही एक्सपर्ट आहे, अशा प्रकारचं वक्तव्य आज दुपारच्या पत्रकार परिषदेमध्ये balasaheb ambedkar यांनी केलं. balasaheb ambedkar यांनी अशा प्रकारचं वक्तव्य का केलं, त्यांचा त्यामागचा हेतू काय होता, हे जरा नीट समजून घ्या. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख असणारे राज ठाकरे यांनी balasaheb ambedkar यांच्यावरती टीका केलेली होती. मी काय prakash ambedkar आहे का, मला 2 जागा द्या, 3 जागा द्या. balasaheb ambedkar आणि असदुद्दीन ओवेसी हे कुणाच्या बाजूला आहे याचा थांग पत्ता आजपर्यंत लागलेला नाही. येणाऱ्या काळामध्ये तो हे कुणाच्या बाजूला आहेत याची माहिती मिळेलच. 2019ला राज ठाकरे यांनी balasaheb ambedkar यांच्यावरती टीका जरी केलेली असली तरी balasaheb ambedkar यांनी राज ठाकरे यांना प्रत्युत्तर दिलेलं नव्हतं. राज ठाकरे यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये असं देखील स्पष्ट उल्लेख केलेला होता की उसने तो हमें बहुत मारा, लेकिन मैंने उसको केवल 2 ही मारा, लेकिन सॉलिड मारा की नाही. तशाच प्रकारचं गत्यंतर आजच्या पत्रकार परिषदेमध्ये balasaheb ambedkar यांच्याकडून जाहीर झालेलं आहे किंवा तशा प्रकारचं वातावरण झालेलं आहे. balasaheb ambedkar यांनी साधारणपणे 5 वर्ष राज ठाकरे यांच्यावरती ब्र शब्द देखील काढलेला नव्हता. मात्र आजच्या पत्रकार परिषदेमध्ये balasaheb ambedkar यांनी राज ठाकरे यांना अत्यंत चोख असं प्रत्युत्तर दिलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची स्थापना साधारणपणे 2006च्या दशकामध्ये झाली. सुरुवातीच्या काळामध्ये उत्तर भारतीय असतील, बिहारी असतील, परप्रांतीय असतील, त्याचप्रमाणे रेल्वे भरती असेल, छटपूजा असेल, यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मोर्चा उघडलेला होता. जागोजागी ठिकठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांकडून उत्तर भारतीयांना टार्गेट केलं जात होतं, त्यांना मारण्यात येत होतं. त्या काळामध्ये काही उत्तर भारतीय हे परत आपल्या राज्यामध्ये निघून गेलेले होते.
राज ठाकरे यांनी उत्तर भारतामधील नागरिक असतील, त्याचप्रमाणे उत्तर भारतामधील नेते असतील, त्याचप्रमाणे उत्तर भारतामधील जे कोणी त्या काळातील मोठमोठे फिल्म स्टार असतील अशांवरती देखील टीकास्त्र त्यांनी सोडलेलं होतं. मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा या तत्वावरती राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण यांची घोडदौड मोठ्या प्रमाणात चालू केलेली होती. 2009ची लोकसभा निवडणूक असेल, या लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी जे काही 12 उमेदवार उभा केलेले होते, हे 12 उमेदवार अत्यंत भरघोस असं मतदान त्यांनी प्राप्त केलेलं होतं. प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांना साधारणपणे 1.5 लाख, 1.75 लाख, 2,30,000, 2,14,000 अशा प्रकारचं मताधिक्य हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने प्राप्त केलेलं होतं. सध्याच्या घडीला असणारे प्रवीण दरेकर, नाशिकचे खासदार असणारे हेमंत गोडसे, त्याचप्रमाणे राम कदम हे असे बलाढ्य नेते एकेकाळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्येच होते. तर काही हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पहिल्या फळीमध्ये आमदार म्हणून देखील निवडून आलेले होते. सध्याला कल्याण या लोकसभा निवडणुकीमध्ये श्रीकांत शिंदे यांच्या विरोधामध्ये ज्या महिला यांना उभा करण्यात आलेला आहे, या महिला देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्येच कार्यरत होत्या. राज ठाकरे यांनी काल गुढीपाडव्याच्या सभेमध्ये नरेंद्र मोदी यांना आम्ही बिनशर्त पाठिंबा देत आहोत अशा प्रकारची घोषणा केली. याच्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील एक संभ्रम निर्माण झाला की 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांना विरोध केलेला होता, तशा प्रकारचं त्यांनी भाषणबाजी देखील केलेली होती. एक देखील उमेदवार उभा न करता आणि कुणालाही मतदान करा अशा प्रकारची घोषणाही न करता त्यांनी नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये रान उठवलेलं होतं, पेटवलेलं होतं. मात्र सध्याच्या घडीला बिनशर्त पाठिंबा दिल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये एक प्रकारचं कुचुंबना किंवा एक प्रकारचं संभ्रमाचं वातावरण निर्माण झाल्यामुळे आज सकाळपासूनच काही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि नेते मंडळांनी राजीनामा देण्याची सुरुवात केलेली आहे. आजच्या दुपारच्या पत्रकार परिषदेमध्ये balasaheb ambedkar यांनी असं बोलताना म्हटलं की उत्तर सुरुवातीच्या दशकामध्ये जेव्हा शिवसेना स्थापन झाली तेव्हा शिवसेनेने उठाव लुंगी बजाव पुंगी अशा प्रकारचं आंदोलन केलेलं होतं आणि त्या काळामध्ये महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये जेवढे काही हॉटेल्स आहेत हे हॉटेल्स प्रामुख्याने साऊथ इंडियन लोकांचेच कसे काय आहेत, या साऊथ इंडियनच्या विरोधामध्ये शिवसेनेने आंदोलन केलेलं होतं. त्याचप्रमाणे काही ठिकाणी दंगल सदृश देखील परिस्थिती निर्माण झालेली होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळेच उत्तर भारतीय आणि बिहारी यांच्यामध्ये असुरक्षितेचं वातावरण देखील निर्माण झालेलं आहे. त्यामुळेच काल संध्याकाळपासून भारतीय जनता पार्टी यांच्या विरोधामध्ये मतदान होण्याची शक्यता आहे असं balasaheb ambedkar यांनी म्हटलं.
राज ठाकरे यांनी आतापर्यंत जेवढे काही आंदोलन केले, मोर्चे केले, यांच्यामध्ये यू टर्न कसा घेतला हे सगळ्याच लोकांना माहिती आहे. त्याचप्रमाणे राज ठाकरे यांचे आंदोलन आणि मोर्चे काही लोकांच्या मते हे सेटलमेंटचे असतात, अशा प्रकारचं देखील एक दबक्या आवाजामध्ये देखील भाष्य केलं जातं. आज दुपारच्या पत्रकार परिषदेमध्ये balasaheb ambedkar यांना एका पत्रकाराने प्रश्न केला, काँग्रेसचे आणि महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेता असणारे ओबीसीचे नेते विजय वडेट्टीवार यांनी बोलताना असं म्हटलं की वंचित बहुजन आघाडी यांच्यासोबत आमचा साक्षगंध झालेला होता, मात्र हुंड्याच्या बोलणीवरून त्यांचं आणि आमचं कुठंतरी फिसकटलं आणि वंचित बहुजन आघाडी आमच्यामधून बाहेर पडली. यावरती balasaheb ambedkar यांनी असं म्हटलं की विजय वडेट्टीवार यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे हे वक्तव्य त्यांनी तोलून मोलून करावं, नाहीतर वंचित बहुजन आघाडीच्या त्यांनी नादी लागू नये. वंचित बहुजन आघाडीच्या जर नादी लागायचा जर प्रयत्न केला तर वंचित बहुजन आघाडी ही कपडे फाडण्यामध्ये एक्सपर्ट आहे.